नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी शंकर खांडेकर सादर करतो एक विनोदी संभाषण आहे. मित्रांनो, झालं कसं, भारत हा खेड्यांचा देश आहे. खेडं आणि शहर ही दोन वेगवेगळी ठिकाणे आहे. खेड्यातली संस्कृती वेगळी असते, शहरातली वेगळी असते. पण परवा एक असा किस्सा घडला आमच्या इथं. नुकतंच एक प्रसिद्ध महाराष्ट्रात झालेलं गाणं आलं होतं, काय सांगू राणी मला गाव सुटना. आणि हे गाणं ट्रेंडिंगला होतं. मागच्या महिन्याभरात गावची जत्रा होती आणि गावात शहरामधला आमच्याच गावचा गण्या, ज्याचा आजोबा शहरात गेलेला, तो आला होता. आणि जत्रेत गाणं फुल ट्रेंडिंगला होतं आणि ते गाणं सारखं वाजत होतं. मग ते गाण्याला ते पटलंच नाही, कारण गाण्या मला हे सगळं गाणं खेड्यातल्या ह्याच्यावर आधारित आहे म्हणलं, शहरातलं नाही म्हणलं. काय सांगू राणी मला शहर सुटना वगैरे असतं तर ते ऐकायला बरं वाटलं असतं. हे खेड्यातलं काय नाही म्हणला, शहरातला शहरातली संस्कृतीच वेगळी आहे म्हणला. शहरातलं शैक्षणिक असेल म्हणला, कुठलंही सामाजिक सुधारणा सगळं शहरात आहे, खेड्यात काय आहे म्हणला. आणि त्यावेळेस गण्याचाच मित्र असणारा बंड्या त्या ठिकाणी तिथं होता. बंड्याला खटकलं, अरे काय झालं म्हणला. तो म्हणला, अरे ते गाणंच मला पटत नाही म्हणला, काय सांगू राणी मला गाव सुटना. त्या ठिकाणी काय सांगू सके मला शहर सुटना वगैरे असतं तर म्हणला ठीक झालं असतं. आमचा बंड्या बी काय तसा कच्चा नव्हता, तो कवी मनाचा होता. ठीक आहे म्हणला, तू मला माहिती सांग म्हणला, आपण तसं गाणं बनवू, त्याला काय अडचण आहे. हा कवी मनाचाच होता, तो शीघ्र कवी होता, पटापटा तो तयार करणारा माणूस. मग त्यानं काय केलं, सांग म्हणला तुझी माहिती जरा सांग म्हणला, बघू म्हणला काय नेमकं तुझ्या शहरात आणि आमच्या खेड्यात फरक काय आहे तर तू सांग म्हणला मला बघू. सांगितलं, कोण कोण असतं तुमच्या घरात? काय नाही म्हणला, आम्ही दोघं नवरा बायको. गाण्या सांगू लागला बंड्याला, आम्ही दोघं नवरा बायको, दोन मुलं असते ती, मस्तपैकी दहा बाय दहाची खोली आहे म्हणला आमची, मी कंपनीत कामाला जातो, सांगायला लागला. आणि मग बंड्या म्हणाला, अरे आई वडील? त्यावेळेस मात्र गण्या थोडा गप्प बसला, कारण आई वडील कुठे आहेत सांगाय तो लाजला, कारण शहरी संस्कृतीचं कौतुक तो सांगत होता आणि त्याचे आई वडील वृद्धाश्रमात होते. ठीक आहे म्हणला. पाच दहा मिनिटाचा काळ निघून गेला आणि बंड्यानं चार वळी लिहिल्या आणि त्या काय लिहिलेत वळी ती मी तुम्हाला मी सांगणार आहे. बंड्यानं नेमकं काय लिहिलं, आधी आपण काय सांगू राणी मला गाव सुटना याचं कडवं घेऊ आणि त्यानंतर
त्यानंतर बंड्यानं तयार केलेलं कडवं घेऊ.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना, बंद गळ्या मंदिरानी मावे नाग अंग, जीनच्या कपड्या मंदी दुनिया झाली सारी तंग, बंद गळ्या मंदिरानी मावे नाग अंग, जीनच्या कपड्या मंदी दुनिया झाली सारी दंग, जो तो आहे राणी आपल्या धुंदीमध्ये दंग, माणसाने माणसाचे सोडले का रंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना. ह्या अशा प्रकारचं ते गाणं होतं. आणि मग बंड्यानं याच गाण्यावरती शहरी भागावरती एक चार ओळी लिहिल्या, त्या कशा आहेत ते तुम्हाला मी आता पटकन सांगतो. काय सांगू राणी मला शहर सुटना, कस सांगू राणी मला शहर सुटना, बंद दारामध्ये आमचा सुखी संसार, बंद दारामध्ये आमचा सुखी संसार, राजा राणी आम्ही दोघं दोनच हायती पोर, बंद दारामध्ये आमचा सुखी संसार, राजा राणी आम्ही दोघं दोनच हायती पोर, वृद्धाश्रमामध्ये टाकली आहे म्हातारे आणि म्हातार, वृद्धाश्रमामध्ये टाकली आहे म्हातारे आणि म्हातार, माणसाची माणसाला इथे नाही फिकीर, माणसाची माणसाला इथे नाही फिकीर, कंपनीच्या मालकाचा ॲडव्हान्स फिटेना, कंपनीच्या मालकाचा ॲडव्हान्स फिटेना, काय सांगू राणी मला शहर सुटेना, कसं सांगू राणी मला शहर सुटेना. ह्या जेव्हा बंड्याच्या चार ओळ्या ऐकल्या, जी गण्या निघून गेला ती पुन्हा इकडे फिरकला नाही. कसं वाटलं कमेंट करून सांगा. धन्यवाद.